सरकार लोकशाही संरचना कमकुवत करण्याचे काम करत आहे. विरोधी पक्षाला ईडीचा धाक दाखवून सामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र कष्टकरी शेतकरी, गोरगरिबांवर होणाऱ्या हुकुमशाही सत्ताधाऱ्यांकडून अन्याय काँग्रेस कार्यकर्ते अजिबात गप्प बसून सहन करणार नाहीत, असे वक्तव्य माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी संग्रामपूर तालुक्यातील जनसंवाद अभियान अंतर्गत केले. देशातील वाढती महागाई, भ्रष्टाचार आणि परस्पर भेदभाव केवळ काँग्रेस पक्षच संपवू शकतो. त्याकरिता सर्वसामान्यांनी या मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी केले. तर मीनाक्षीताई हागे, राजेश्वर देशमुख, प्रतिभा इंगळे यांनीही आपली मते व्यक्त केली. संग्रामपूर तालुक्यातील विविध ठिकाणावरून मोठ्या संख्येने यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी यात्रेत सहभाग घेतला. जनसंवाद अभियान यात्रेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिव तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, काँग्रेसचे नेते बुलढाणा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रकाश पाटील, काँग्रेस कमिटीचे संग्रामपूर तालुकाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र वानखडे, काँग्रेस कमिटीचे जळगाव जामोद तालुकाध्यक्ष अविनाश उमरकर, जिल्हा परिषद माजी सदस्या मीनाक्षीताई हागे, दिलीप वडे, तेजराव मारोडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ बहुसंख्येने आपला सहभाग ग्रामस्थांनी नोंदविला. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
साधायचा आहे. आपल्या शेतकऱ्यांचे व्यथा असतील, तरुणांमध्ये बेरोजगारीची व्यथा असेल, महिलांमध्ये सुरक्षेच्या व्यथा असतील, ज्येष्ठांमध्ये जे त्यांचे पगाराची ते आतुरतेनं वाट पाहत असते, पगार नियमित येतात का, ह्या सगळ्या व्यथा कुठेतरी एक आपल्या मतदारसंघातर्फे, आपल्या सर्व नेते मंडळींतर्फे संवाद साधायला हवा आणि त्यांच्या गावोगावी जाऊन त्यांच्याशी संवाद साधून या समस्येवर चर्चा करून यामुळे आपण परिवर्तन कसं काय आणू शकतो, सत्ता बदल कसं काय करू शकतो, यावर चर्चा करून योग्य तो परिवर्तन करण्याचे आपण सर्वांना आवाहन करतो. आणि नेमकं <clears throat> आपण सगळे शेतीनिष्ठ लोक आहोत. आपल्या आपल्या सोयाबीनला भाव नाही, आपल्या कापसाला भाव नाही आणि याचा आपण विचार केला पाहिजे आणि कुठंतरी सत्ता परिवर्तन घडवलं पाहिजे, एवढं बोलते आणि बाकीचे.
आलेले आमच्या नेत्या आदरणीय स्वातीताई वाकेकर, आमचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय प्रकाशदादा पाटील, दोन्ही तालुका अध्यक्ष आमचे राजेश्वर बापू, श्यामभाऊ, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी, आज जनसंपर्क यात्रा, या जनसंपर्क यात्रेत जरी लोक कमी दिसत असले तरी उद्देश फार मोठा आहे. मंडळी, आपण पाहतो आहे, केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, या 2 वर्षात ज्या ज्या मुद्द्यांवर मीनाक्षीताई बोलल्या की शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव, शेतकऱ्यांच्या खताच्या सबसिडी, खताच्या पोतळीचं वजन कमी केलं गेलं, भाव तेवढाच ठेवला गेला, या मुद्द्यावर कोणीही बोलायला तयार नाही. फक्त आणि फक्त एकच पडलेलं होतं. 4 महिने झाले, 6 महिने झाले, 1 वर्ष झालं, महाराष्ट्र सरकारमध्ये, महाराष्ट्रामध्ये एकच विषय, बाण कोणाचा, धनुष्यबाण कोणाचा, पण शेतकऱ्याबद्दल बोलायला कोणी तयार नाही. आपण हिंदू नाही का? राम मंदिराबद्दल आपल्याला आस्था नाही का? आपल्याला काय काँग्रेसवाल्यांना नाही आहे का? पण त्याला फक्त एक प्रचाराचा मुद्दा करायचा आणि त्याच्या मागे नुसतं विभाजन, लोकांच्या मनामनामध्ये दुष्ट दुष्ट प्रवृत्ती फैलून द्यायची, अशा प्रकारचे हे कार्यक्रम याकरता जनसंवाद काँग्रेस साधते आहे. आणि काँग्रेसची जी नीती आलेली आहे सर्वांना घेऊन, सर्व धर्म समभावाची, या बाबतीतला संवाद जनतेशी साधण्याकरता काही काँग्रेस जनसंवाद यात्रा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आयोजकांनी दोन शब्द बोलण्यास संधी दिली, धन्यवाद.
आता हे लोक म्हणतात ना, काँग्रेसने एवढ्या वर्षात काय केलं? तर आता मला एक गोष्ट सांगा, आता गावातले सगळे ग्रामीण लोक, समजा एक ग्रामीण लोक आहेत, त्यांना माहिती आहे की ज्यावेळेस आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेस आपल्या देशात एक सुई तर बरं होती का? आपल्या देश पुढं होता, इंग्लंड सगळं आपल्याला लुटून गेलं होतं. मग आता जे IIT companies आहेत, आपल्याकडे जे आहेत, समजा आता मोठे मोठे दवाखाने आहेत, आपल्याकडे ज्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, त्या कोणी आणल्या? काँग्रेसने आणल्या ना. जे आपल्याकडे आता टेलिफोन आहे ते आपल्या घरी होती समजा BSNLचे, ते BSNL मध्ये त्या किंवा मोबाईल त्याचे आले होते, हे दाबले कोण? तुमच्या घरातले मोबाईल गायब कोण केले? हा, त्यानंतर आपली एअर इंडिया होती, ती दाबली कोण? हा, या गोष्टी सगळा विचार करून करायला पाहिजे, लोकांनी केला पाहिजे ना. फक्त तुका ते हिंदू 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 हिंदू, अरे हिंदू हिंदू असतो का? का मुसलमान तुमचा नाही का? तो बौद्ध तुमचा नाही का? हा, मग बाकी तुमचे आहेत का? ईसाई तुमचे आहे. आता बोलतो म्हणजे हा ईसाई से मेरा बहुत से नाता है, हा बिहार नाता है, पंजाब मध्ये, अरे पंजाबी लोगों से मेरा बहुत से नाता है, बचपन से नाता है. त्यानंतर एवढे पल्ली गेला कुठे करता ईसाई म्हणून ईसाई से मेरा बहुत नाता है. अगोदर पाकिस्तानमध्ये गेला आणि बिर्याणी खायला पाकिस्तानमध्ये गेला होता. अरे आपल्या लोकांचं काही घेणं नाही ना, आमच्याकडनं भलं. आता मी विशाल प्रकाश, आमच्या सारखे पोर दारूच्या आहारी चालले, आता रनिंग चालू 36, आता कोण नोकरी लागेल आम्हाला? हा?
हा? काँग्रेसनं काही नाही केलं आमच्यासाठी, सगळंच केलं काँग्रेसनं आमच्यासाठी, सगळंच केलं. कंट्रोल दुकान कोण उघडले? काँग्रेसने उघडले. हा? दवाखाने कोण उघडले? सरकारी दवाखाने काँग्रेसने उघडले. IIT IIM कोण उघडले? काँग्रेसने उघडले. बारामतीला एवढं बारामती म्हणतो का आपण, ते कोण उघडले बारामती? कोण चालू केली ते? ते तू म्हणतो शरद पवार, शरद पवार, पण त्याला पाठबळ कोणाचं होतं? काँग्रेसचं होतं. हा, मग एवढं मोठं जमतं ना. आज आपले पोरं जर का गाव सोडून जर पुन्हा मुंबईला येते जातात, कशासाठी जातात? पण तिकडे कंपन्या हे आहेत ते आहे. आणि जाता आपल्या गावातले पोरं कशासाठी मग कामं कोण केले? हा? आणि हे विकायचं काम करतात. यांनी साल्यांनी आपली एअर इंडिया ऐकली, यांनी आपले टेलिफोनचे आपले BSNL ऐकली आणि बऱ्याच साऱ्या कंपन्या यांनी ऐकल्या हरामखोरांनी. हा, आहेत मध्ये हा निकाल अजून डायलॉग हराम आमच्या आयुष्यात काय मग? त्यावेळेस मी 2008 मी साहित्य सेकंड इयरला होतो आपल्या कॉलेजमध्ये, सेकंड इयरला. मग त्यावेळेस माझं ग्रॅज्युएशन झालं असतं, मी पुढे शिकलो असतो. हा, ठीक आहे, मी एखादी ग्रॅज्युएशनची डिग्री घेतली असती आणि पुढे शिकायला गेलो असतो. पण काय आलं त्यावेळेस मग झालं आवड पाहिजे. आणि 2009ला मला असं वाटलं होतं की माझ्या गावातलं काय, गावातलंच नाही, देशातलंच, राज्यातलं, मला असं वाटतं की जात धर्म पंथ सगळं सगळं सोडून नाही की शांभू बारे समाज आहे, की विशाल बकाल एक मराठा समाजाचा आहे, किंवा सतीश एक माळी समाजाचे आहेत, किंवा गौतम काका आमचे हे बौद्ध समाजाचे आहेत, किंवा सलीम आता त्या की आपला अनिल जिवंत होतो आणि आपला अनिल मुस्लिम समाज आहे. हे सगळं होऊन गेलं. हे स्वप्न होतं माझ्या डोक्यात 2009ला. आणि त्यानंतर यांनी काय काढलं 2024ला जशी बसल्या गोष्टीवर लागले लढाया करणं. म्हणजे यांनी आपल्याला आपण जेवढे पुढे काँग्रेसनी आपल्याला जेवढं पुढे नेलं होतं की नाही, यानं आपल्याला तेवढं रिव्हर्स मारलं. सगळं जागरण नाही येणं, सगळं कंपनी ऐकलं, सगळं केलं, आपलं खलास करायला लावलं. तर बस तेवढं तुम्हाला बोलत होतो, दुसरं काही नाही. आता आवाज.
नवदुर्गा माता आणि या गावाचे दानशूर व्यक्तिमत्व स्वर्गीय वसंतरावजी बकाल साहेब, स्वर्गीय गोविंदरावजी डाबरे साहेब, स्वर्गीय नारायणरावजी घायल साहेब, स्वर्गीय विश्वनाथजी रोंदळे साहेब, स्वर्गीय आनंदरावजी दातार साहेब यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आणि या जनसंवाद यात्रेनिमित्त संवाद साधण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्या नगरीमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. निश्चितच मोठ्या दुःखद वातावरणातून ही जनसंवाद यात्रा आपल्यापर्यंत पोहोचत आहे. निराशाचं वातावरण आमच्या बहुजन समाजामध्ये, आमच्या शेतकऱ्यामध्ये आणि आमच्या गोरगरिबाच्या घराघरामध्ये या ठिकाणी या भाजपच्या सरकारनं गेल्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी आणलं आणि त्याच्याही पुढे जाऊन 20 वर्ष झाले या ठिकाणी जो लोकप्रतिनिधी या ठिकाणी देत आहे आपला त्यांनी तर त्या या ठिकाणी कहरच केलेला आहे. मागच्या आठवड्यात आपल्या गावामध्ये आपला जो लोकप्रतिनिधी असतो, जो गावाचा प्रमुख असतो, त्याचा आपल्या सर्वांच्या समोर अपमान करण्यात आला. निश्चितच ही बाब निषेधार्थ आहे. ती महिला जरी काँग्रेस पक्षाची असली तरी ती सर्व गावाची प्रथम नागरिक आहे आणि तिचा सन्मान या लोकप्रतिनिधी करायलाच पाहिजे. परंतु कोण्याच माणसाला आतापर्यंत 20 वर्षात या लोकप्रतिनिधी साधा चहा सुद्धा पाजला नाही. असा जर कोणी माणूस असेल की यांनी मला चहा पाजला, तो मला दाखवा, मी त्याला 5000 रुपये माणसाप्रमाणे पैसे द्यायला तयार आहे. परंतु चहाऐवजी त्यांनी दुसरं काहीतरी त्यांना पाजलेलं आहे आणि तेच ते पिऊन काही तुम्हाला तसे बोललेले असतील, म्हणून मी त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि या संवादातून कोणताही वाद न करता आपल्याला निश्चित पुढे जायचं आहे आणि मोठ्या त्यागाची भूमिका समोर ठेवून या भामट्या लोकांशी लढायचं आहे. निश्चितच यासाठी आपण सर्वजण आमच्या सोबत येणार ही ग्वाही या देवीच्या समोर आम्ही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
कंटिन्यू 6 दिवसापासून चालू आहे आणि बराचसा प्रतिसाद या संवाद यात्रेला मिळालेला आहे. जनसंवाद म्हणजे हा कुठल्याही प्रकारचा प्रचार किंवा प्रसार नाही. जनसंवाद म्हणजे जनतेशी गोष्टी, गप्पा आणि याच्यातून आपलं काय हित साधता येते आणि आतापर्यंत या 20 वर्षात आपण काय केलं आणि आपल्याला काय करायचं आहे. 20 वर्षात आपण मतं दिले, पण त्याच्यावर आपल्याला काय मिळत आहे, आपले जे हक्क आणि अधिकार जे आहे ते आपल्याला खरोखर मिळत आहेत काय? शेतीचे प्रश्न होतील, शाळेचे प्रश्न असतील, सरकारी शाळा हे बंद पडत आहे, याच्यावर कधीतरी विचार झाला काय? सरकारनं कधीतरी विचार केला काय? शेतकरी मरमर करतो पण तरीही त्याच्या पिकाला भाव अजून सुद्धा मिळत नाही, याच्यावर कधीतरी कोणी विचार केला काय? विचार सगळेच करतात पण घरात बसून विचार करतात. घरात बसून विचार केल्याने आता हे साध्य होणार नाही. आपल्याला कुठेतरी बाहेर यावं लागेल, विचाराला विचार मिळवावा लागतील, काहीतरी या गोष्टीवर आपल्याला विचार करून काहीतरी आपल्या स्वतःला साध्य करावं लागेल की आपलं मतदान हे कुठेतरी वाया तर जात नाही ना. आपण आजपर्यंत मतदान करत आलो पण खरंच आपल्या हक्कावर अधिकारावर आपल्याला बोलता तरी आलं काय? आजचे जे अधिकारी पदावर जे बसलेले आहे ते आपल्याला बोलून तरी देतात काय? ज्यांच्या हातात आज सत्ता आहे ते आपल्या हातचे माईक घेण्यासाठी सुद्धा आज घाबरलेले नाही आणि आपल्याला सुद्धा याच्या पुढे असं घाबरायचं नाही. कारण प्रत्येक माणसानं हा विचार केला पाहिजे की खरंच आपल्या हक्कासाठी आपण भांडलो तर काय हा गुन्हा आहे का? कायद्याने गुन्हा आहे काय? अजिबात गुन्हा नाही. कायद्याने कायदा प्रत्येकाला बोलायची ही संधी देत असतो, विचार करण्याची संधी देत असतो.
आणि स्वतः आपण सगळेच एवढे सक्षम आहोत की आपण हे विचार करू शकतो. पण प्रत्येकाला असं वाटते की आपण बोललं तर कशाला वाईट व्हायचं, आपण बोललं तर कशाला वाईट व्हायचं. प्रत्येकाने जर हाच विचार केला तर आपण सगळे जागेवर बसू आणि आपल्या हक्क आणि अधिकाराचा सगळा दुरुपयोग हा होऊन राहिला आणि सगळे त्यांची तिजोरी भरण्याचे काम हे करत आहेत. आतापर्यंत आपण शांत बसलो, पण आता याच्या पुढे आपण शांत बसणार नाही. आपण सुद्धा एक सुज्ञ नागरिक आहोत आणि सुशिक्षित नागरिक आहोत. आपल्याला आपले मुलं शिकवायचे आहेत. नोकऱ्या कुठे आहेत? नोकऱ्या नाहीत. नोकऱ्यासाठी मरमर करत आहोत आपण. कुठं मिळतात नोकऱ्या? कोण हा हक्क मागणार आहे आपल्याला? कोण मागणार आहे? हा, आपण एक जण तरी पुढे आलो तरी आपल्या मागे 10 लोक हे पुढे पुढे गेले पाहिजे आणि आपल्या पाठीशी हे आले पाहिजे. असे आपल्याला आपले स्वतःचे हक्क आणि अधिकार याच्या पुढे या सरकारला मागायचे आहे. कोणीही बोलायला लागला, कोणीही असो, कोणी असो, एक महिला असो, यांना महिलेचा सन्मान माहित नाही. मा जिजाऊच्या या भूमीत राहतात, मा सावित्रीची विचारधारा मानतात आणि छत्रपती शिवाजी महाराजचं नाव घेण्यासाठी अशा या लोकांना कधीच मान्य झालं नाही की बा ही महिला आहे, या महिलेचा आपण अपमान कसा करू. या भूमीत जे राहतात त्यांनी कधीही महिलेचा सन्मान हा केला पाहिजे. ज्या ज्या पुरुषाला महिलेचा सन्मान नाही त्याने त्या माईच्या पोटी जन्म कशाला घेतला? प्रत्येकाला हे आई बहीण आहे, माय आहे, बहीण आहे आणि पत्नी सुद्धा आहे. प्रत्येकाला हे इज्जत असते आणि अशा या लोकांना स्वतःच्या आई बहिणीची जशी इज्जत आहे तशी त्यांना लोकांची इज्जत हे वाटत नाही. असे हे सत्ताधारी माझ्या मते आपलं खूपच दुर्भाग्य समजते मी तर की अशा या लोकांना आपण निवडून दिलं. याच्या पुढे आपण खरोखर हा विचार केला पाहिजे, कुठेतरी सक्षम व्हायला पाहिजे. महिला असो, तरुण वर्ग असो, शेतकरी वर्ग असो, सगळ्यांनी आता आपल्याला जागे उठायची हे दिवस आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
अनेक महिलाच्या काही समजा बचत गट असतील, या बचत गटाचे हे असतील समजा, तर त्यांना अव्वाच्या सव्वाच्या अर्जाने त्यांना त्या ठिकाणी कर्ज द्यायला देतात. त्या 1200 रुपयाचा गॅस हा 800 500 रुपयाचा गॅस हा 1200 रुपये विकला गेला. तुमच्या कापसाचे भाव 10,000 होते अगोदर, आता काय आहे, आज 6,000 रुपयाने कोणी घेऊन नाही राहिलं. 4,000 रुपयाचा म्हणजे सोयाबीन जे 5,000 6,000 होतं समजा, 7,000 मनमोहन सिंह काळात आपण 7,000 रुपये विकलं 10 वर्षाच्या आधी, आज 3,500 3,600 रुपयाचे, आजचे भाव 3,600 रुपयाचे आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये हे सरकार वागून राहिलं. त्याच्यामुळे आणि संविधानाचा विषय आहे किंवा तुम्ही प्रत्येक गोष्ट पहा, लाखो लोक जंतर मंतरवर त्या ठिकाणी बसून राहिलेले आहेत. कशासाठी? EVMची मशीन या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत, EVM आम्हाला पाहिजेत नाही असं लाखो लोक त्या दिल्लीच्या याच्यावर बसलेले आहेत. तर कोणत्याच मीडिया त्या ठिकाणी कुठे दाखवून राहिलं काय, एकही बातमी त्या मीडियामध्ये येऊन नाही राहिली.
म्हणजे शेतकऱ्याच्या हिताचं जे काही असेल, म्हणजे तुम्हाला गरीबाला 30 किलो धान्य मनमोहनसिंहच्या काळामध्ये एका परिवाराला 30 किलो धान्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल कुठेतरी 2-3 किलोची जाहिरात केली जाते, 2 किलो 3 किलो धान्य द्यायला लागते. त्याची जाहिरात म्हणजे तुम्हाला पिशव्या द्यायचा, त्याचा त्या नरेंद्र मोदीचा फोटो, त्या खोके सरकारचा फोटो, म्हणजे अशी स्वतःची जाहिरात करण्याचं काम, कामपेक्षा पाप या ठिकाणी मंडळी करून राहिली आहे. आणि म्हणून या लोकांना 20 वर्षापासून या भागातले आमदार विकासाचा बाबतीत बोलतात, परंतु वस्तुस्थिती काय आहे? आजही अनेक गावं पाण्यापासून वंचित आहेत, अनेक गावामध्ये रस्ते नाही आहेत आणि